अमळनेर तालुक्यातील कळमसरा येथील वीटभट्टीमध्ये कोळसा काम लाकूड जास्त वापरून प्रदूषण खराब केलं जात आहे. तसेच त्यामध्ये लिंबाच्या झाडात तोडून वीटभट्ट्यांमध्ये जाणं कायद्यानं गुन्हा असून यावर स्थानिक तलाठी, ग्रामसेवक, महसूल विभाग, वन विभाग लाचार व हप्तेखोर असल्यामुळं झाडांची कत्तल मोठ्या प्रमाणात होत आहे. यावर तहसीलदारांनी व उपविभागीय अधिकाऱ्यांनी कठोर कारवाई करावी, कारण एका लिंबाच्या झाडातून कायद्यानं 50,000 रुपये दंड असतो. संबंधित महसूल विभाग व वन विभागानं हप्तेखोरीमुळे हा धंदा जोमात, वरिष्ठ अधिकारी गेले कोमात असं बोललं जात आहे. म्हणून कळमसरे येथील या वीटभट्ट्यांची माती लाकूडची चौकशी आता उपविभागीय अधिकाऱ्यांनी करावी अशी मागणी सर्वसामान्यांमधून केली जाते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.